हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला पिवळ्या दातांपासून सुटका कशी करता येईल आणि घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आता इथे ना मी फिटकरी घेतले आणि तिला बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये. तर ही फिटकरी प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असते. जर घरी जुनी माणसं असतील म्हणजे आजोबा, बाबा, तर त्यांच्या शेविंग किटमध्ये तुम्हाला ही फिटकरी पाहायला मिळेल, कारण का सौंदर्य प्रसाधनामध्ये या फिटकरीचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो. तर आता इथे ना मी फिटकरी बारीक करून घेतली खलबत्त्यामध्ये, मिक्सरला फिरून घेते आणि आपल्याला आयुर्वेदिक पद्धतीने तिला शुद्ध करून घ्यायची आहे, कारण का आपण दातासाठी ह्या फिटकरीचा वापर करतोय. दाताची हिरड्यांची स्किन सेन्सिटिव्ह असते, त्याच्यामुळे दुखापत नको व्हायला, इजा नको व्हायला, तर तुम्ही या पद्धतीने शुद्ध करून ठेवा. आणि स्किनसाठी सुद्धा, केसांसाठी सुद्धा या फिटकरीचा भरपूर उपयोग होतो. अगदी पाच दहा रुपयामध्ये किराणा दुकानामध्ये तुम्हाला ही मिळून जाईल, जर घरी तुमच्या अवेलेबल नसेल तर. फिटकरी बोलला, तुरटी बोलला तरी तुम्हाला ती इझिली मिळून जाईल. आता इथे ना हिला आपण शुद्ध करून घेतो. जी बारीक करून घेतली होती पावडर मिक्सरला, तर ती आता तव्यावरती आपण गरम करतोय आणि गरम करताना पाणी होतं. पाणी झाल्यानंतर परत एक तिचा थर तयार होतो आणि घाबरायची काही गरज नाही, थर तो निघतो. जसा जसा तो कडक होत जाईल ना तसा तो निघतो. त्याच्यानंतर परत ही जी पावडर तयार झाली ना तर तिला परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायची, मग ती एकदम सॉफ्ट पावडर तयार होते आणि त्याच्यापासून जर तुम्ही दात घासायला गेलात तर कोणतीही इजा होणार नाही आहे. आणि जर डायरेक्ट तुम्ही तुरटीने दात घासलेत तर इजा होऊ शकते, दुखापत होऊ शकते, म्हणून ही स्टेप नक्की फॉलो करा. आणि स्किनवरती सुद्धा तुम्ही या तुरटीचा वापर करत असाल तर याच पद्धतीने तिला शुद्ध करून ठेवा, एका बॉटलमध्ये पॅक करून ठेवायची आणि स्किनवरती, केसांवरती, दातांवरती तुम्ही इझिली वापरू शकता. आता या तुरटीचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का, किती फायदे आहेत. जर तुमच्या तोंडाचा दुर्गंध येत असेल तर त्याच्यावरती तुरटीचं पाणी करून तुम्ही गुरला करू शकता. परत पिवळे दात तर व्हाईट करण्यासाठी तुरटीचा उपयोग होणार आहेच. त्याशिवाय जर तुमचे दात एकदम काळवडलेले असतील, किडलेले असतील, दात दुखत असतील तर तुम्ही या फिटकरीचा वापर जरूर करू शकता. तर चला एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय आठवड्यातून तीनदा तुम्ही करू शकता. जर तुमचे दात एकदम पिवळे झालेत, त्याच्यावरती शाईनच राहिलेली नाही आहे किंवा तोंडाचा दुर्गंध येतोय, तोंडाचा दुर्गंध येत असेल तर फिटकरीचं पाणी तुम्ही गुरला करण्यासाठी करा. तर ते कसं करायचं, पाण्यामध्ये थोडा वेळ फिटकरी ठेवायची आणि त्याच्यानंतर त्याच पाण्याने गुरला करा. आता आजच्या रेमेडीसाठी आपण इथे फिटकरी शुद्ध करून घेतले. जशी आपली पॉन्ड्स पावडर असते ना त्या पद्धतीने एकदम पावडर तयार होते.
एक चमच इतकी ही फिटकरीची पावडर घेतले आणि ब्लॅक सॉल्ट जर असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि जर नसेल तर आपलं घरातलं मीठ असतं ना तर ते घ्या, एक चमच इतकं मीठ घ्या. आता ही रेमेडी बनवण्यासाठी जे जे साहित्य मी वापरते तर ते सगळं एकत्र करून मिक्स करून एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि आठवड्यातून तीनदा रात्री तुम्हाला ह्याच्याने ब्रश करायचा आहे. आणि रोज सकाळी तर तुम्ही कॉलगेटने ब्रश करताय ते ठीक आहे, ते तुम्ही जरूर करत जा, पण पिवळ्या दातांसाठी दुर्गंध दातांचा येत असेल किंवा दात किडलेत त्याची चमक तुम्हाला वाढवायची आहे तर हा उपाय आठवड्यातून तीनदा रात्री करा झोपायच्या टायमाला. तर आता इथे फिटकरी घेतले आणि काळं मीठ घेतले. तर हे मीठ काय काम करतं सांगू का, नैसर्गिक क्लिन्झिंगचं काम दातांवरती करणार आहे. कारण का मीठ एक नैसर्गिक घर्षणयुक्त पदार्थ आहे जो दातांवरील प्लाक आणि डाग काढतो. तर हळदसुद्धा आपण इथे घेतले, घरगुती हळद आपल्याला एक चमच इतकी घ्यायची आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, इथे हळद घेतले आणि आपल्याला पिवळे दात पांढरे करायचे आहेत तर हळदीने पिवळेच होणार, तर नाही, काही घाबरू नका, हळदीने पिवळे दात होणार नाहीत. मीठसुद्धा घेतलंय, घरगुती आपलं मीठ असतं ना तर ते घेतलंय मी इथे. जर तुमच्याकडे काळे मीठ नसेल तर तुम्ही हे मीठ घ्या. आता हळदीचा उपयोग दातांवरती काय, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे जंतुनाशक हळद ही असते आणि हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल हे गुणधर्म असतात जे तोंडातील जंतू काढून टाकण्यास मदत करतात. तर आता इथे आपण लिंबूसुद्धा घेतलाय, प्रत्येकाच्या घरी लिंबू अवेलेबल असतं आणि पिवळे डाग काढण्यासाठी लिंबू भरपूर फायदेमंद आहे. अर्ध्या लिंबाचा रस इथे आपण घेणार आहोत, पूर्ण लिंबू घ्यायचा नाहीये कारण का पूर्ण आंबट होतो आणि काहींना ते सहनसुद्धा होणार नाहीये. तर तुम्ही थोडंसं जरी लिंबाचा रस घेतलात तरी चालतंय. तर या लिंबाच्या रसामुळे काय होतं, एकतर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि त्याच्यामुळे कितीही गडद पिवळे डाग झालेले असतील ना किंवा किडलेले काळे डाग तर ते काढण्यास या लिंबाच्या रसाचा भरपूर फायदा होतो. तर आता इथे छान असं मिक्स करून घ्या. काय काय घेतलंय परत एकदा मी तुम्हाला सांगते. फिटकरी घेतले, मीठ घेतले, काळं मीठ घेतलंय, हळद घेतले आणि लिंबाचा रस घेतलाय. तर हे सर्व छान मिक्स करून घ्या. आणि जर मिक्स होत नसेल ना, लिंबाचा रस तुम्ही थोडासा घेतला असेल आणि सगळं एकदम व्यवस्थित असं मिक्स होत नसेल तर तुम्ही ना गुलाब पाणी जर घरी अवेलेबल असेल तर त्याचे एक दोन ड्रॉप तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग आपलं घरातलं साधं नॉर्मल पाणी घ्या, छान असं मिक्स करा, एक पेस्ट तयार करा आणि आपला ब्रश असतो त्याच्याने तुम्ही ब्रश करू शकता दातांना, नाहीतर मग हाताने जरी केलं तरी एकदम बेस्ट. तर आता इथे मी नवीन ब्रश घेतला आहे. तीन महिन्यातून ना ब्रश बदलत जा. जर तुम्ही कंटिन्यू तेच ब्रश वापरत असाल तर योग्य सफाई आपल्या दातांची तर होणार नाही आहे, म्हणजे दातांचीसुद्धा आणि हिरड्यांचीसुद्धा, म्हणून तीन महिन्याला ब्रश बदला. आणि आता ही घरगुती रेमेडी तयार केली ना तर त्याचा उपयोग मी माझ्या दातांवरती करणार आहे. तसंही मी आठवड्यातून दोनदा तीनदा करत असते. तर इथे माझे दात तुम्ही पाहू शकता, पिवळा कलर काही माझ्या दातांवरती आलेला नाही आहे.
तर आपले दात पिवळे का होतात किंवा काळे का होतात, किडतात काय, तर त्याची खूप सारी कारणं आहेत. तर ती कारणं मी तुम्हाला सांगते. अयोग्य स्वच्छता म्हणजे दात नियमित स्वच्छ न केल्यामुळे प्लाक आणि टार्टर जमा होतात, ज्यामुळे दात पिवळसर दिसतात. अन्न आणि पेय, चहा, कॉफी, लाल वाईन, सोया सॉस किंवा गडद रंगाचे पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने दात पिवळे होतात. तंबाखू आणि धूम्रपान, तंबाखू, सिगरेट किंवा गुटख्यासारखे पदार्थ जे तुम्ही खाता, काही जेंट्स लोकं खातात, त्यांचे दात तर इतके विचित्र झालेले असतात ना, मला नाही वाटत तसल्या दातांवरती हा उपाय चालू शकतो, पण तुम्ही एकदा ट्राय करूनच बघा. परत आपण जर वेगवेगळे औषधं घेत असू ना, तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या दातांवरती पिवळा थर तयार होतो, रंग येतो. परत आणखी महत्त्वाचं कारण म्हणजे जेनेटिकसुद्धा असू शकतं. जर तुमच्या आईवडिलांचे दात पिवळे तपकिरी रंगाचे असतील तर तुमचेसुद्धा होऊ शकतात. आणि हे असे दात पिवळे असले ना की मग कुठेतरी लाज वाटते सगळ्यांमध्ये बोलायला, किंवा तोंडाचा जर दुर्गंध येत असेल तर एकदम बॅड इम्प्रेशन आपल्यावरती पडतं. म्हणून जितकी काळजी आपण घेता येईल, हायजीन मेंटेन जितकं करता येईल ना तितकं करण्याचा प्रयत्न करा. आणि एकदम सोपे उपाय आहेत, आपल्याला कुठे पैसे वाया घालवायचे नाही, तर घरातल्या साहित्यापासून आपण हे उपाय करतोय. खरं सांगते, जर तोंडाचा दुर्गंध येत असेल तर तुरटीचा वापर अशा पद्धतीने जरूर करा. आता इथे मी दोन ते तीन मिनटं आपल्याला तुरटीने ब्रश करायचा आहे, त्याच्यानंतर कोमट पाण्याने आपलं तोंड स्वच्छ धुवायचं. तर तुरटीचा वापर केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, थोडंसं ना जड जड तोंड झाल्यासारखं वाटतं, पण it's okay, काही इतका प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही जर आठवड्यातून दोनदा तीनदा करायला लागला तर तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल आणि माझ्यासारखे पांढरे शुभ्र दात तुमचेसुद्धा होतील. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.